महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्याचं वातावरण अवघं भक्तिमय झालेलं आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत सूर्य तुकाराम महाराज यांच्या पालख्या रविवारी सायंकाळी पुण्यामध्ये पोहोचल्यात. हा पालखी भेटीचा सोहळा पाहण्यासाठी पुणेकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केल्याचं पाहायला मिळतंय. Pune शहरामध्ये संत ज्ञानोबा आणि तुकोबा यांच्या पालखी भेटीचा सोहळा वर्ष सोळाशे पंच्याऐंशी पासून पुण्यामध्ये होतोय आणि यानंतर दोन्ही पालख्या आणि सोबतचे वारकरी पुण्यामध्ये मुक्कामी असतात. ज्ञानोबा आणि तुकोबा यांच्या पालखीचं अश्व पुण्यामध्ये पोहोचले आणि यावेळी या अश्वाचं दर्शन करण्यासाठी भाविकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. ज्ञानोबा आणि तुकोबा आज पुण्यामध्ये मुक्कामी आहेत. पुणेकरांनी पालखीचं स्वागत केलेलं आहे. पुण्यामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे. भक्तिमय वातावरणामध्ये पुणेकरांनी पालखीचं स्वागत केलं.